कारण या संसारामध्ये पापच एवढं वाढलं की या पृथ्वीला सुद्धा ते पाप जड झालं, इतकं पाप वाढलंय. कोणीच कुणाला मानायला तयार नाही, कोणी कुणाचं नाही. माणसं जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत म्हणतात हे माझं ते माझं, पण मरताना कळतं त्यांना नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंतकाळी एकटाच जाशील माझे माझे म्हणून. कोविडमध्ये कळालं असेल ना तुम्हाला कोरोनात? हा, इकडं आलता का कोरोना? कोरोना काय तुमचा भाऊ आहे का तुमच्याकडे नाही यायला? हा, कोरोनामध्ये माणसं कळाले ना? हा, फोन सुद्धा घेतले नाही हो, कोणी फोन सुद्धा घेतले नाही. एखाद्याला कोरोना झाला आणि तो जर गावात फोन लावू लागला तर लोक म्हणायचे त्याला कोरोना झालेला आहे, हे आधीच मोबाईल स्विच ऑफ करून ठेवायचं. हा, कोविडमध्ये फार अडचणी आल्या महाराज. एक पोरग माझ्याकडं आलं, 25 वर्षाचा तरुण, लक्ष देऊ नाही का. तो तरुण माझ्याकडे आला आणि म्हटला, ताई कोरोनामध्ये नुकसान झालं हो माझं. म्हटलं किती झालं? तो म्हटला 4 लाखाचं झालं. आपलं पण झालं ना महाराज. <laughs> आपलं काय झालं? वारी गेली ना, वारकऱ्याची एक वारी चुकली, 1-2 वर्ष गेले ना आयुष्यातले, भजन करता आलं नाही, बाहेर कथा करता आल्या नाही, कीर्तन करता, नुकसान आमचंही झालं. तो तरुण आला आणि म्हटला ताई नुकसान झालं. म्हटलं कशाचं रे? तो म्हटला माझं 4 लाखाचं झालं. कसं झालं? ताई मी कापड दुकान टाकली होती. तो म्हटला कपड्याची दुकान टाकली, दुकान बंद राहिलं, उंदराने कार्यक्रम केला, एकही कापड शिल्लक राहिला नाही, ताई 4 लाखाचं झालं हो माझं नुकसान. अरे म्हटलं तुझं 4 लाखाचं नुकसान झालं तरी तू फायद्यात आहे. ते पोरग म्हटलं 4 लाख कमवायला 25 वर्ष गेले, बाप देत नव्हता, भांडून घेतले, उद्योग करायचा म्हणून कपड्याची दुकान टाकली, आणि तुम्ही म्हणता फायद्यात आहे. 4 लाख गेल्यानंतर फायदा होतो कुणाचा? हा, 4 लाख जर गेले, चोरीला गेले, समजा चोरीला गेले, हा समजा एखादा कथाकार आलाच माझ्यासारखा आणि तुम्ही जर त्याला 4 लाख दिलेच, असं तुमची इच्छा नाही पण जर दिलेच, मग फायद्यात आहे का तुम्ही? बोला ना, फायद्यात आहे का तुम्ही? नुकसान झालं ना, पैसे गेले, धन गेलं, कारण धनवंताला की सर्व मान्यता आहे जगी. मी म्हटलं अरे तू तरी फायद्यात आहे. तो म्हटला 4 लाखाचं नुकसान झालं तरी फायदा म्हणताय, असा काय फायदा झाला माझा सांगा तरी तुम्ही.
मी त्याला सांगितलं, हे बघ, तरुण होता ना तो, या कोविडमध्ये कोरोनामध्ये लाखोंच्या संख्येने माणसं आपल्याला सोडून गेली. गेली का नाही हो सज्जनाहो? गेली ना? आपल्या घरातले माणसं गेली ना? काही आयांचा मुलगा गेला, मुली गेल्या, काहींच्या आया गेल्या, काहींचे वडील गेले. हा, माणसं आपल्याला सोडून गेली. या कोरोनामध्ये लाखोंच्या संख्येने माणसं आपल्याला सोडून गेली. आणि या कोविडमध्ये आपण जिवंत आहोत, हा फायदा नाही का तुमचा? फायदा नाही? हा फार मोठा फायदा आहे ना. हा, तसं कोरोनामध्ये माणसं माणसाला कळाली बरं का, संकटामध्ये माणसं कळाली. मला काही लोक बरं का महाराज मला विचारतात, म्हटले ताई तुमच्या जीवनात फारच संकट आहे हो. हा, वारकऱ्याच्या घरी जन्म झाला, बाबा माझ्या वडिलाला 100 एकर जमीन, 22 वर्ष पैठणचा फड चालवला, सगळी जमीन घातली. आळंदीमध्ये राहिले 1962 पासून, भंडाऱ्या डोंगरावरती गाथा मुखोद्गत करण्यासाठी तिकडं राहिले, पीठ कालून पिलं 6 वर्ष. म्हटले संघर्ष, बाप महाराज वारकरी, देहीच विदेही भोगू दशा, अशी अवस्था माझ्या वडिलांची. परिवाराकडं कधी पाहिलंच नाही. आमचं लग्न झाल्यावर सुद्धा माझे वडील पंढरपूरला गेले, चातुर्मासाला राहतो म्हटले, आणि तिकडं एक संन्याशी भेटले उज्जैनचे, ते तिकडं गेले उज्जैनला आणि तिकडं 6 महिने राहिले. असा स्वभाव होता त्यांचा. पण त्या परमार्थासाठी आमची आई फार फार कष्टाळू आहे. त्यांनी कधीच विचारलं नाही माझ्या आईने की तुम्ही किती दिवसाने घरी येणार आहे, कधीच विचारलं नाही. वारीला जाताय मग कधी घरी येणार आहे विचारलंच नाही. आणि म्हणून आमच्या जवळचे काही लोक म्हणतात, बाप लक्ष दिलं नाही, वारकरी कधी कमून घरात आणलं नाही, परत पुढेही संघर्ष, तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये आलात, टीका टिपण्या चालूच आहेत. पण एका मोठ्या माणसाने मला सांगितलं, नाम है तो बदनाम है, नाम है इसलिए बदनाम है. संकट चालूच आहे, कारण असत्य आहे ना सगळं. हा, संकट संघर्ष करणाऱ्याच्या जीवनामध्ये येत असतात, खूप संकट येत असतात. आणि म्हणून ह्या संकटाची निवृत्ती परमार्थाने होते. हा, माझ्या जीवनामध्ये संकट आलं, लोकांनी मला विचारलं, म्हटले संकट आल्यावर तुम्ही काय करता? ज्यांचे कीर्तन मी नेहमी ऐकते ना, भगवानगडाचे न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री यांच्या जीवनामध्ये एक संकट आलं, 4-5 वर्ष झाले. आणि संकट आल्याच्या नंतर त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं, खोलीच्या बाहेर येत नव्हते, भेटत नव्हते. लोकांना वाटायचं ते आतमध्ये रडतात की काय, यूट्यूब चॅनल आहे, जबाबदारीने बोलते मी, टेन्शनमध्ये असतील ते असं वाटलं लोकांना. पण जेव्हा या संकटाच्या बाहेर ते आले ना महाराज, ते एकटे आले नाही, त्यांनी स्वतः 2-3 ग्रंथ लिहिले आतमध्ये, ते ग्रंथ घेऊन ते बाहेर पडले.
लक्षात असू द्या, संकट आल्यानंतर माणसं संपत नाही, मजबूत होतात. जन्म देणाऱ्या आईला विचारा, बाळ पडल्यानंतर तिला वेदना होतात, पण ती मनातून म्हणते पडलं ना मग काय होतं, काय होतं, मजबूत होतं ना. मला सांगा, एकदा गुडघ्यावर पडलं तर आपल्याला वाटतं गुडघ्याला लागलं, दुसऱ्यांदा सारखंच जर पडायला लागलं तर आता गुडघा निबार झालाय, आता किती डोक्यावर पडलं तर डोकंही फुटत नाही, कारण दगडापेक्षा डोकं सुद्धा निबार झालंय, दगडापेक्षा मन सुद्धा निबार झालंय आमचं. हा हा शरीरावरती घाव झाले ना, शरीरावरती एखाद्या माणसाला वारंवार चटके दिले तर त्याला नंतर चटके बसत नाही. शरीरावरती घाव झाले तर शरीर मजबूत होतं, तसं मनावरती घाव झाले तर मन सुद्धा मजबूत होतं माणसाचं. मजबूत झालेले मन देवाच्या चरणाला अर्पण झाले पाहिजे, मग कल्याणच आहे बघा त्यांचं, मग कल्याण आहे. बरोबर. एवढा व्यभिचार वाढलेला आहे. मला सांगा, एखादा पाप करणारा मनुष्य जर मेला, शौनक ऋषी म्हटले, नारद सनकादिकांना म्हटले, आणि इतकं पाप झालं तो जर मेला तर त्याची निवृत्ती कशी होते? हा, त्याची कशी निवृत्ती होते? मग तेव्हा सनकादिक महाराज सांगू लागले, सुतजी महाराज सांगू लागले, एकदा काय झालं, तुंगभद्रा नदीच्या तटावरती उत्तम शहर होतं, उत्तम नगर त्याला म्हटलं जातं. आणि त्या ठिकाणी आत्मदेव ब्राह्मण राहत होता. फार परमार्थ करणारा वेद संपन्न ब्राह्मण, पण तो दुःखी होता. का दुःखी होता? तर तो म्हणायचा मला मुलबाळ नाही. तसं राजा दशरथ सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, राज्य हिनस्यमय हिनस्यमय राज्य सर्व दुःखाय कल्पते. हा, माझ्या राज्यामध्ये सगळं आहे. राजा दशरथ म्हणतात पुत्र हिनस्यमय राज्य, पण मला पुत्र नाही. आणि एक दिवस काळ असा आला, पुत्र पुत्र म्हणून मरावं लागलं. आत्मदेव ब्राह्मण दुःखी झाला. काय करता संपत्तीला, काय करता नुसता पत्नीला, काय करता नुसतं घराला, घरामध्ये खेळणारं जर बाळ नसेल, माझ्या पोटी जर लेकरू नसेल तर काय करता या जीवनाला? देहत्याग केला पाहिजे, मरून गेलं पाहिजे. अरे मुलगाच नसेल तर जगायचं कशासाठी? बेनिफिट पाहिजे ना जीवनामध्ये काहीतरी, हां, बेनिफिट पाहिजे. म्हणून आत्मदेव ब्राह्मण जंगलाच्या दिशेने निघाला आणि निघाल्याच्या नंतर एका तलावाच्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी थांबला. एक महात्मे तिथून जात होते. आत्मदेव ब्राह्मणाने त्या महात्म्याचे पाय धरले आणि सांगितलं, महाराज मी फार दुःखी आहे. संत आहेत, महात्मे आहेत, त्यांच्याही लक्षात आलं हा महात्मा दुःखी आहे. का दुःखी आहे विचारलं तर त्यांनी सांगितलं मला मुलबाळ नाही. आणि मी असं ऐकलंय एका जनार्दनी संत मी उगाच कुणाचे पाय धरत नाही, मी उगाच कुणाचे पाय धरत नाही. तुम्ही संत आहात हे माझ्या लक्षात आलं आणि म्हणून मी तुमचे पाय धरले. तुम्ही माझं मनोरथ पूर्ण करा. काय मनोरथ आहे? मनोरथ एवढंच आहे महाराज, मला मुलबाळ नाही, मला मुलबाळ नाही, माझ्या लेकरू पोटी लेकरू नाही याचं दुःख नाही. माझ्या दारामध्ये गाय आहे तिला सुद्धा वासरू नाही. एवढंच नाही महाराज, आमच्या अंगणामध्ये तुळस आहे, लावली की सुकून जाते. महाराज असं काय पाप केलं मी, असं काय पाप झालं माझ्याकडून की माझ्या पोटी त्या ठिकाणी संतती नाही. महाराजांनी डोळे झाकले, अंतर्धानाने पाहिलं तर याच्या 7 पिढ्या लेकरू नाही. आणि ते महात्मे योग पुरुष आत्मदेव ब्राह्मणाला उपदेश करू लागले, अरे मुलं झाल्यानंतर सांभाळतीलच असं नाही, बरोबर ना? मुलं झाल्यानंतर मुलं सांभाळतीलच असे नाही. काही काही मुलं 4-4 पोरं आहेत, बाप वृद्धाश्रमामध्ये. विचार करा, एक बाप 4-4 5-5 पोरांना पोसण्याची धमक ठेवतो. एक बाप 4-4 5-5 पोरांना पोसण्याची धमक ठेवतो, पण 4-4 5-5 पोरं एका बापाला पोसू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. फार कठीण आहेत लेकरं, सांभाळतील सांगता येत नाही. हा, मी सांगेल तुम्हाला, श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी इंद्रायणी घाट आहे, सगळ्या वारकऱ्यांना माहिती आहे. आजही त्या इंद्रायणीच्या घाटावर जर तुम्ही आलात ना माता माऊल्यांनो, अनेक वृद्ध पाहायला मिळतील ज्यांनी कोट्यावधी रुपयाचे बंगले मुलांसाठी बांधून ठेवले आणि नंतर ते बेघर झाले, त्यांना घाटावर सोडलं. एकदा तर असं झालं, एक रिक्षा त्या इंद्रायणीच्या घाटावर येऊन थांबली आणि त्या रिक्षातून 2 तरुण उतरले. बरं का बाबा, घडलेली वस्तुस्थिती आजही चॅनलला पाहायला मिळते आपल्याला. 2 तरुण उतरले. एका तरुणाने काय केलं, पिशव्या बॅगा ज्या होत्या रिक्षामधल्या त्या खाली फेकल्या. दुसरा तरुण उतरला. त्या रिक्षामध्ये बसलेले वृद्ध मायबाप ज्यांना चालता येत नाही, दिसत नाही, त्यांना खाली ओढलं आणि त्या घाटावर बसवलं. त्या तरुणांना काही लोकांनी पाहिलं आणि विचारलं, का हो कुठले तुम्ही? आम्ही हडपसर मांजरी गावचे. बर, हे सामान कुणाचं आहे? कुणाचं आहे असं विचारू नका, हे सामान आमचंच आहे. बर, वृद्ध मायबाप असं काय विचारता, ते सुद्धा आमचे मायबाप आहेत, ते सुद्धा आमचे मायबाप आहेत.
अहो मग पाया पडतो ना तुमच्या, दोघं जण दिसता तुम्ही, भाऊ भाऊ दिसता. म्हटले हो. हे मायबाप तुमचेच? म्हटले हो. एक काम करा ना, हात जोडतो, पाया पडतो, या मायबापाला बेघर करू नका, घाटावर सोडू नका, जाओ घरी, ठेवून ठेवून घ्या घरी, घरी न्या त्यांना. त्यातला एक तरुण, नाही नेणार घरी, कशाला घरी, त्रास देतात घरी ते, म्हणून इंद्रायणीच्या घाटावर सोडण्यासाठी आणलंय, नाही घरी नेणार, नाही नेणार, नाही नेणार. आता यांना जर मराठी कळत नाही तर मग सांगावी लागते दुसरी भाषा. एक सज्जन माणूस होता, म्हटले अहो पोलीस स्टेशनमध्ये घ्या रिक्षा. तिथं गेल्यानंतर माणसाला माणसाची योग्यता कळते. तशीच ती रिक्षा आळंदीच्या पोलीस स्टेशनमध्ये घेतल्या गेली आणि तिथं गेल्याच्या नंतर त्या साहेबांनी सांगितलं, कोण मूर्ख आहेत हो, कोण मूर्ख आहेत? ज्या मायबापाने तळ हाताचा पाळणा केला त्या मायबापाला सांभाळत नाही, घ्या त्यांना आतमध्ये टाका, 2-3 महिने जेलला, मग कळेल त्यांना मायबाप काय असतात. काय नालायक आहेत, संस्कारहीन मुलं आहेत. नालायक ही काही शिवी नाहीये, हा शब्दकोशातला एक शब्द आहे. कोणत्याही लायकीचे नसलेले पुढं फक्त ना लावा, टाका त्यांना आतमध्ये, मग कळेल त्यांना मायबाप काय असतात, मग कळेल. खरं सांगू सज्जना हो, ज्या आईला दिसत नाही ती रिक्षातून उतरली, ज्या बापाला चालता येत नाही तो बाप रिक्षातून उतरला. वेदना झाल्या, साहेब ओ साहेब, अहो काय म्हणालात तुम्ही, संस्कारहीन मुलं आहेत, नालायक आहेत, मूर्ख आहे. नाही साहेब नाही, आमचे मुलं चांगलेच आहे बर का साहेब, चांगले आहेत, त्यांनी आम्हाला इंद्रायणीच्या घाटावर सोडलं नाही साहेब, लेकरं चांगले आहेत हो आमचे, आम्ही आमच्या मनानेच इंद्रायणीच्या घाटावर राहण्यासाठी आलो. याला मायबाप म्हणतात, मायबाप म्हणतात याला. गाडीला धक्का जर लागला ना तर 5 किलोमीटर पाठलाग करून लोक मारतात त्यांना. हा, पण मायबापाला किती त्रास होऊ द्या, मायबापाने सांगितलं आमचे पोरं चांगले आहेत साहेब, आमच्या पोरांनी घाटावर बसवलं नाही साहेब, आम्ही आमच्या मनानेच आलो. जगामध्ये माफ करणारं सगळ्यात मोठं न्यायालय जर कोणतं असेल तर मला वाटतं ते मायबाप आहेत, दुसरं नाही. दुनिया में वो कौन सी चीज है, दुनिया में वो कौन सी चीज है जो मांगने से नहीं मिलती? अरे सब कुछ मिलता है, माँ नहीं मिलती, माँ नहीं मिलती.
माय मिळत नाही. 7 दिवसाच्या प्रवासासाठी मी निघाले काल घरून. आई आईच असते ना हो. ती म्हटली आळंदीमध्ये सगळे लोक आहेत, पण आळंदी मोठी दिसायला लागली कारण तू कथेला चालली ना. माय माय असते. मी सांगू तुम्हाला, पाठीवरून हात फिरवणारा बाप आणि तोंडावरून हात फिरवणारी माय या जगातून निघून गेली ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मला वेदना झाल्या, माझ्या जीवनात संकट आलं, मला त्याचं काहीच वाटत नाही. माझ्या आईला किती दुःख झालं त्याच्यासाठी मी लढते. ज्ञानोबरायांना वाळीत टाकलं, दुःख झालं नाही, पण ज्यावेळी देहांत प्रायश्चित्त करण्याची वेळ आली ना, रुक्मिणी माता विठ्ठल पंताला म्हणू लागली, मरायची भीती नाही हो, सहज मरायला तयार आहे मी. तुम्ही जर म्हणालात आत्ताच मर तरी मरेल मी, पण माझ्या लेकराला टाकून मरू वाटत नाही. माय माऊलीचं विश्वच ते लेकरं असतात ना, वेगळं असतं का काय? तिचं जगच लेकर आहे महाराज, वेगळं जग नाही तिचं. जी पोटात असल्यापासून मोठे मोठे स्वप्न पाहते ना, तिला माय म्हणतात. ऐसी कळवळ्याची जाती, खरी लाभा विन प्रीती. थकून घरी गेला ना, पत्नी विचारेल किती कमवलेत. माय विचारत असते, अरे खाल्लं का जीवाला काही, पोटाला खाल्लं का? आमच्या गावामध्ये एक लेकरू सकाळी बकऱ्या चारण्यासाठी गेलं. आईला सांगितलं रात्री जेवलो नाही, पोटभर जेवायला दे. गेलं बकऱ्या घेऊन आणि शेततळ्यामध्ये बकरू पडलं म्हणून ते काढायला गेलं महाराज. त्याला पोहता येत नव्हतं आणि किती पोहणारा असला तर शेततळ्यातून बाहेर येता येत नाही, खासियत आहे. पाय घसरला, आत गेलं आणि गेलं ते लेकरू. आम्ही दोघं भेटायला गेलो होतो त्यांना. गावातले लोक म्हटले ही माय रात्रीच उठते, भाकरी टाकते, डब्बा तयार करते, रडते. आम्ही भेटायला गेलो, मी सावरत होते त्यांना, अहो रडू नका, नियतीचा खेळ आहे. त्या आईने सांगितलं नाही, माझं लेकरू उपाशी गेलं ना, माझं लेकरू म्हणत असेल आई मला भूक लागली म्हणून रात्री 2 वाजता उठते, 3 वाजता उठते, लेकराला डब्बा करून देते. जन्म देणारी माय जर एकदा आपल्या जीवनातून गेली ना, सावरणारे अनेक लोक येतो, पण माई इतकी त्या ठिकाणी माया नाहीये, एवढी ताकद नाहीये. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेस लागे जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला, ठेस लागी जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला, जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. मानला तर उपकार आहे ना. दुष्ट प्रवृत्तीचे मुलं जन्माला आले, बाप कळत नाही, माय कळत नाही. एका वृद्धाश्रमामध्ये भेट द्यायला आम्ही गेलो होतो. एक बाबा ज्ञानेश्वरी पारायण करत होते. म्हटलं बाबा वाचता येतंय? ते म्हटलं मी शिक्षक. म्हटलं वृद्धाश्रमामध्ये कशाला आलात, तुम्हाला पेन्शन येत असेल ना? बाबांनी सांगितलं ताई पेन्शन येतंय, 4 लेकरं आहेत, मोठ्या मोठ्या नोकरीला आहेत. म्हटलं बाबा तरी वृद्धाश्रमामध्ये राहता तुम्ही, घरी राहा ना, पैसा आहे तुमच्याकडं, मुलं जरी सांभाळत नसतील तरी. बाबाने सांगितलं ताई माझ्या मणक्याचं ऑपरेशन झालं, भरपूर पैसे लागले, पोरांनी पेन्शन सुद्धा लिहून घेतलं. मला वाटतंय ज्याला माय कळत नाही, ज्याला बाप कळत नाही, त्याला परमार्थ कधी कळायचा? तो बाप कळत नाही. माय एखाद्या वेळेस रडते, बापाला नाही रडतायत. हा, माझ्या डोळ्यातली आसव कोणी मायेन पुसताना, माझा हुंदका दाटतोया, गोष्ट बापाची सांगताना, खमीस खवासनी फाटलेलं, सुई दोऱ्यांनी शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला, माझ्या बापाच्या धोतराला सदा थिगळ जोडलेलं. आली गावाची जत्रा, बाप बाजारी जायाचा, उधार पाधार, कापड लेकरांना न्यायचा, फाटक्या कपड्यानं बाप यात्रेत फिरायचा, फाटक्या कपड्यानं बाप यात्रेत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप मनात धरायचा. मला कस तरी होत या गोष्ट बापाची सांगताना, माझा हुंदका दाटतो या कुणी बाबा म्हणताना. ज्याला बाप नसेल त्याला बापाची किंमत कळते, ज्याला हात नसेल त्याला हाताची किंमत कळते, ज्याला पाय नसेल त्याला पायाची किंमत कळते, ज्याला माय नसेल त्याला आईची किंमत कळते. मला वाटतंय आई वडिलांसारखा कुंभार जर आपल्या जीवनामध्ये नसेल तर आपल्यासारखी मूर्ती घडणारच नाही, आपल्यासारखी मूर्ती घडणार नाही. म्हणून ते साधू मुनी त्या आत्मदेव ब्राह्मणाला सांगू लागले, अरे मुलं सांभाळतीलच सांगता येत नाही, सगळेच मुलं सारखे नसतात. हा, सगळेच मुलं काही सारखे असतात का? सगळेच काय भक्त प्रल्हादासारखे असेल का? बापाच्या त्या ठिकाणी बाप गेला तरी बापाला त्या ठिकाणी यश मिळालं पाहिजे. <clears throat> हिरण्यकशिपूसाठी सुद्धा योगदान मागणारा भक्त प्रल्हाद प्रत्येक जण होऊ शकत नाही. आत्मदेव ब्राह्मणाला एवढं समजून सांगितलं, पण त्याने सांगितलं पुत्र हीनसेमय राज्य सर्व दुःखाय कल्पते. पुत्रच जर नसेल तो वियोग कसा आहे? अरे आपलं लेकरू अंगणात खेळायला लागलं तर सगळा जीव त्याच्याकडे लागतो, आणि मला जर मुलगाच नसेल तर काय दुःख आहे महाराज? नाही, तुम्ही संत आहात, मनोरथ पूर्ण करा महाराज माझा. संतांचे पाय सोडायला तयार नाही. त्या साधूने आपल्या झोळीतून एक फळ काढलं, आत्मदेव ब्राह्मणाच्या हातामध्ये दिलं आणि सांगितलं, हे पुरुषा, हे फळ तुझ्या पत्नीला खायला दे, नक्कीच मुलगा होईल तुला. आत्मदेव ब्राह्मणाने नमस्कार केला, फळ घेतलं आणि घरी आला. आत्मदेव ब्राह्मणाच्या पत्नीचं नाव आहे धुंदुली. तया नाम यया गुण. जसं नाव काय म्हटले शांती, पण एक दिवस शांती नाही घरात, रोज भांडण आणती. तशी ती धुंदुली. आत्मदेव ब्राह्मणाला त्या साधू पुरुषाने सांगितले, हे बघा फळ खायला द्या, नियम पाळायला लावा, भजन करायला लावा, देवाचं स्मरण करायला लावा. चिंताने माणूस संपतो, चिंतनेने जीवन घडतं. सांगा तुमच्या पत्नीला. आत्मदेव आनंदी झाला, खुश झाला, फळ घेऊन घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर धुंदुलीला सांगू लागला, हे बघ, हे फळ खाल्ल्यानंतर आपल्याला मुलगा होणार आहे, काळजी घे, देवाचं नामचिंतन कर, इकडं तिकडं बोंबलत फिरू नको. तिला बोंबलत फिरायची सवय होते, घरचा चहा प्यायचंच नाही, लोकांचे 2-4 कप आणायचे, काही बायकांना सवय.